वसुंधरा शक्ती न्यूज, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
पाण्याचा प्रश्न आज तागायत सुटलेला नाहीच आहे. ज्या इचलकरंजी शहरामध्ये महिलांना पाण्यासाठी रस्त्यावर उतरून उपोषण करावं लागतं, मग अशा खासदार आमदारांना आपण निवडून द्यायचं का? हा सर्वप्रथम मला माझा प्रश्न राहील. कारण महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न जर असेल तर तो पाणी प्रश्न आहे आणि तो आज तागायतपर्यंत सुटलेला नाही.
पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. इचलकरंजीची जनता तळमळत आहे आणि विद्यमान खासदार आणि माजी खासदार दोघांनीही काही केलेलं नाही इचलकरंजीच्या पाण्यासाठी. आमचं फक्त राग व्यक्त कुठं करतोय की इचलकरंजीच्या महिलांना पाण्यासाठी जर वणवण करावं लागतं, फाळा तर भरावं लागतं, पाणीपट्टी तर भरावी लागते आणि आम्हाला पाणी तर मिळत नाही, तर ह्या महिलांनी न्याय मागायचा कोणाला? आमदाराला मागायचा, खासदाराला मागायचा का माजी खासदाराला मागायचा? माजी खासदार फक्त ऊस आंदोलन, बाकी दुसरं काहीच नाही. आणि दूध होत नाही रोडवर. अरे आमची मुलं दुधासाठी तळमळत आहेत. ज्या झोपडीमध्ये जाऊन बघा, दुधात 1 लिटर दूध असेल तर 5 लिटर पाणी घालून मुलांना पाजवल्यासारखं होत जाते. अशा लोकांना तुम्ही वाटा, ठीक आहे, जनतेला एक दिवस देऊ नका, पण गोरगरीब झोपडीला तरी वाटा. तुम्ही रस्त्यावर वत्ता का? त्या दुधाची किंमत ज्या बाळाला आई नाही आहे त्याला कसं अमृत असतंय त्या बाळाला विचारा की ते अमृत दूध काय असतंय ते. फक्त हे एवढंच केलेलं आहे की इचलकरंजीसाठी कोणत्याही आमदारांनी किंवा खासदारांनी कोणीही इचलकरंजीच्या महिलांचा प्रश्न पाण्याचा सोडवलेला नाही आणि इचलकरंजीला जशी पाहिजे तशी सुविधा कुठलीही आलेली नाही आहे. आंदोलन महिलांना का करावं लागतं? तर पाणी मिळत नाही म्हणून करावं लागतं. आणि जर पाणी आलं 4-8 दिवसांतर इतकं घाण येतं की त्याच्यासाठी बरेच प्रश्न मांडले गेलेले आहेत नगरपालिकेमध्ये, त्याच्यासाठी मोर्चे झालेले आहेत, पाणी नेऊन टेबलवरती ठेवलेलं आहे, तरीसुद्धा कुणाचे डोळे उघडले. एवढंच आमची विनंती आहे की कोणीही येऊ, माहिती नाही जनतेचा कौल काय आहे, आम्ही कोण ठरवणार. तर येणाऱ्या खासदार आणि इचलकरंजी जनतेचा पाणी प्रश्न आणि इचलकरंजी जनतेनं खासदारांना भेटायचं तर कुठं भेटायचं? जनता दरबार आहे, खासदार जनता दरबार असला पाहिजे, एखादं ऑफिस असलं पाहिजे, तिथं महिलांच्या, गोरगरिबाच्या अडीअडचणी, वृद्धांच्या अडीअडचणीसाठी त्यांनी एक दरबार इथं ठेवावा. आठवड्यातले 1-2 दिवस देऊ देत, पण एक दरबार ठेवावा.
आमदार असू देत, खासदार असू देत, नगरसेवक असू देत, ह्यांनी कधीच पाण्याचा विचार केलेला नाही. आम्ही त्याच्यासाठी उपोषण केलं आहे, सुळकूड पाणी आणतो म्हणून ह्यांनी मतं घेतात, दरवर्षी जिंकतात, कशासाठी पाणी आणतो म्हणून, आणि महिला त्या ह्याच्यानं देतात त्यांना मतं. परंतु ह्या वेळेस तसं होणार नाही. जे आता इचलकरंजी जे उभा राहतील आमचा प्रश्न घेऊन त्यांनाच आम्ही मतं देणार.
खासदारांना वेळच नव्हता आम्हाला येऊन भेट देण्यासाठी. मानेवहिनी येऊन भेटून गेल्या की बाबा कसल्याही परिस्थितीत आम्ही तात्काळ बैठक लावतो, काहीतरी करतो, अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं. पण बैठक जेव्हा महिलांना 4 दिवस बिना अन्नापाण्याचं बसावं लागतं, 5 वर्ष तुम्ही सत्तेत असून, विद्यमान असून तुमची सत्ता असताना सुद्धा तुम्ही आमच्या पाण्याच्या प्रश्नाकडे, यंत्रमाग व्यवसायाकडे, त्यांच्या लाईट बिलाकडे कुठल्याही पद्धतीची दखल घेतली गेलेली नाही आज तागायत. मग माजी असतील, आजी असतील, जे काही असतील, त्यांनी कुठल्याही प्रकारचं खासदार धैर्यशील मानेंनी तरी इथं अजिबात इचलकरंजी शहरासाठी लक्ष दिलेलं नाही. आणि इचलकरंजी शहराकडून अत्यंत जादा बहुमतानं ते निवडून आले होते, तरीसुद्धा त्यांना गरजेचं वाटत नाही की इचलकरंजीचा पाणी प्रश्न हा महत्त्वाचा आहे. त्यामुळं मला नाही वाटत की बाबा येत्या इलेक्शनमध्ये जनता त्यांचा कौल देईलच, पण त्यांनी पण त्या स्थानिक जे गरजेच्या गोष्टी होत्या त्याच्याकडे त्यांनी अजिबात लक्ष दिलेलं नाही.
प्रश्न सोडवले गेलेले आहेत की आम्ही सावित्रीच्या लेकींच्यावर जर वेळ आली की उपोषणाला बसायची, पाण्यासाठी वणवण करायची, तर कसले प्रश्न सुटले ह्यावरूनच जनतेला माहितीच आहे ना. 4 दिवस महिला आम्ही उपाशी तिथं बसलेल्या होतो, त्याच्यासाठी वेळ पण दिलेला नाहीत, येऊन भेटलेले पण नाहीत. पण एवढंच आम्हाला म्हणायचं आहे की कोण जनता काय कौल देणार आम्हाला माहिती नाही, आम्ही कोणी ठरवणार नाही. जोही कोणी विद्यमान आमदार होणार, खासदार होणार, त्या लोकांनी महिला किंवा इचलकरंजीसाठी जो काही प्रश्न आहे, पाण्याचा असेल, नागरिक सुविधाचा असेल, कुठल्याही प्रश्नाचा त्यांनी विचार महिलांचा करावा. महिला खरी जर महिला पेटून उठली तर कोणीही निवडून येतं. सगळं मतदान महिलांच्यावर अवलंबून असतं. हे जर विद्यमान आमदार, खासदार किंवा होणारे यांना समजत नसेल तर महिलांच्या हातात दोरी असते, एवढं लक्षात ठेवा.
विद्यमान खासदार आणि माजी खासदारांचं काम आपल्याला 5 वर्षामध्ये काय वाटतंय?
त्यांच्या परीने त्यांनी काम केलेलं आहे, पण सर्वसामान्य जनतेच्या मानाने ते समर्पक झालेलं नाही आहे. कारण आम्ही जेवढ्या अपेक्षा केलेल्या होत्या तेवढ्या त्यांच्याकडून अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही आहेत. ते सहज आहे, कारण वरचे त्यांचे जे अधिकारी जे असतात ते त्यांच्या ज्याप्रमाणे जसं काम करायला होतात तशा पद्धतीने ते होते. पण आमच्या सर्वसामान्यांच्या फक्त अपेक्षा काय जास्त असतात, आमचे रस्ते चांगले व्हावेत, गटारी चांगल्या व्हाव्यात, आम्हाला सर्वसाधारण चांगल्या नागरिक सुविधा मिळाव्यात. आणि त्याचप्रमाणे म्हणजे शासनाकडून जे काही उपक्रम येणार असेल आमच्या सर्वसामान्य लोकांसाठी ते त्यांनी आमच्यापर्यंत पोचवावेत आणि त्या उपक्रमांचा आम्हाला लाभ व्हावा.
खासदारांनी इचलकरंजीच्या जनतेचा विश्वासावर ते निवडून आलेत आणि ज्या प्रश्नावर ते निवडून आलेत, पाणी प्रश्नावर, त्यांनी तो प्रश्न सोडवण्यात पूर्णपणे अयशस्वी ठरलेत. त्यासाठी त्यांनी खरोखर ठोस उपाययोजना किंवा फक्त आश्वासनं न देता काहीतरी ठोस कारवाई करावी एवढीच अपेक्षा आहे.
आता गरीब जे महिला आहेत त्यांच्यासाठी तरी थोडंसं म्हणजे लक्ष देऊन थोडंसं म्हणजे त्यांच्या म्हणजे घरापर्यंत तरी कुठलीच गोष्ट ही पोचत नाही. आता कोण तर लेडीज एखादी म्हणते हे इकडं काय आलं तिकडं काय आलं, कारण काहीही गोष्टी त्या लेडीजांच्यापर्यंत जाई आल्यात. आता परवाच आता कुठल्या मशनी आलेत असं सगळेजण सांगतात किंवा आपलं कामगारांचं हे काय ते भांडी वगैरे असे काय ते आहेत, काही गोष्टी आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत. त्या पोचवण्याचा प्रयत्न बी कुठल्याही गोष्टीपर्यंत होत नाही आहे त्यांच्याकडून.
आणि एकही महिलाला सबलीकरण करण्यासाठी कोणीही पुढाकार घेतलेला नाही, माझ्या तर माहितीमध्ये अजिबात नाही.
नगरपालिका आणि आता महानगरपालिका एवढी एकच आहे की त्यांनी जास्तीत जास्त शास्ती लावलेली आहे. बाकीच्या सगळ्या म्हणजे शहरांमध्ये बघा तुम्ही, तिथे शास्ती हा प्रकार नाहीच आहे. त्यामुळे सर्वसामान्यांवरती ह्या लादला गेलेला एक प्रकार आहे. त्याचप्रमाणे आमचं जे प्रॉपर्टी कार्डवरती क1 हा शेरा म्हणजे अनधिकृत बिगर शेती म्हणून एक क1 शेरा आहे, हा शेरा पण आमच्यावरती लादला गेलेला आहे. सर्वसामान्यपणे ज्या वेळेला खरेदीपत्र आमचे झाले किंवा कार्य झाले, सगळे बिगर शेतीत होते, क1मध्ये होतं. एखादा रस्ता असा काहीतरी झाला असेल आणि त्यामध्ये त्या अधिकाऱ्यांना वाटलं की हा कशात घालावा आणि त्यांनी ते क1मध्ये घातला गेला, म्हणजे अनधिकृत बिगर शेतीमध्ये ते मोडलं गेलं. मग ह्याचं नंतर काय करायचं? मग ते पुन्हा बिगर शेतीमध्ये आणायचं म्हटल्यावर ती त्याच्यावरती पण प्रक्रिया करायची आणि ती पण अजूनपर्यंत प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. हे काम मोरबाळे साहेबांनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी नगरसेवक होते तेव्हापासून त्यांनी त्या तडीस लावलेलं आहे. हे काम पुण्यापर्यंत, मुंबईपर्यंत, सगळीपर्यंत जाऊन पुन्हा येऊन जैसे त्या स्थितीमध्ये येते, त्याचा पुढे कोणी म्हणजे फॉलोअप घेतच नाही आहे. आणि आम्ही सर्वसामान्य नागरिक किंवा आम्ही जनता अजून कितीपर्यंत जाऊ शकतो आहे? तर सगळ्यांनी जर आम्ही एकजुटीने त्याला प्रयत्न केला तर क1वरतीही आमचं निघू शकतं आहे. आणि आम्हाला सर्वसामान्यांना जी शास्ती पण आहे किंवा अनधिकृत बिगरशेतीमध्ये जी आमच्या जागा आहेत त्या बिगरशेतीमध्ये पण होऊ शकतात. त्यामुळे हा एक प्रश्न तडीस काढायला सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
इचलकरंजीचा मूलभूत प्रश्न जे आहेत, सुळकूड पाणी योजना आणि वस्त्रोद्योग हे जे मेन आहेत आणि कामगारांचे प्रश्न, घरकुलाचे प्रश्न असतील, हे प्रामुख्याने सोडवले जावेत. फक्त आश्वासनं नको, त्यासाठी कृतिशील कार्य हवं, एवढीच अपेक्षा आहे.
ऑनलाईन सुविधा केल्यामुळं सोयीचं झालं आहे की क्रिटिकल झालं आहे, आपलं काय मत आहे?
तसं सोयीचं पण झालेलं आहे आणि क्रिटिकल पण झालेलं आहे. कारण ऑनलाईन ज्या वेळेला केलं आहे त्यावेळेला सर्व्हर डाऊन, प्रत्येक ठिकाणी गेलं का आज काय काम झालं का नाही, सर्व्हर डाऊन आहे. उद्या झालं आज काय सर्व्हर डाऊन आहे. आता एक उदाहरण म्हणून द्या, रेशन कार्डवरती नाव साधं मुलींची जी लग्न होऊन आता इथून त्या परगावी गेलेल्या आहेत त्या मुलींची नावं इथून कमी करताना दुसरीकडे द्यायची म्हटले तरीसुद्धा ते काम फक्त तात्पुरतं वरचेवर होतं आहे, पण ऑनलाईन अजून होत नाही आहे. का तर सर्व्हर डाऊन आहे. का सर्व्हर डाऊन आहे? आता माझ्याच मुलगीचं महिना झालं ते काम मी दिलेलं आहे, महिना झालं ते सांगतात आहे सर्व्हर डाऊन आहे, काम अजून झालेलं नाही आहे. कागदोपत्री काम होतं आहे पण प्रत्यक्षामध्ये काम झालेलं नाही आहे. आणि त्याचप्रमाणे तुमचं हे सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्ड हे सगळं तुम्हाला पूर्वी कसं हाताने 5 मिनिट एक साहेब एक 10 मिनटं थांबा किंवा 2 दिवसांनी या, तुमचं काम तुम्हाला मिळेल. पण आता कसं होतं आहे, साहेब सर्व्हर डाऊन झालेलं आहे त्यामुळे तुमचं काम आज होतच नाही आहे. सर्व्हर डाऊनमुळे लोकांचं खूप नुकसान होतं आहे आणि तितकाच वेळसुद्धा वाया जातो आहे.
ऑनलाईन सुविधा दिला पण सामान्य लोकांना प्रशिक्षण पण द्या ना, ते कसं वापरायचं ते. आधी तुम्ही प्रशिक्षण द्या की ऑनलाईन सुविधा कशा वापरायच्या किंवा एखाद्या म्हणजे चुकीच्या आश्वासन असतात, त्याला आपण बळी पडतो. मोबाईलमुळं लोकांना लवकर लक्षात येत नाही, महिलांना लवकर लक्षात येत नाही की आधी तुम्ही प्रशिक्षण द्या, त्या ऑनलाईन सुविधा कशा वापरायच्या आणि मग तुम्ही त्या अंमलात आणा. डायरेक्ट घोषणा करायची हे सगळं ऑनलाईन झालं आहे आणि सर्वसामान्यांना त्यातलं काहीही कळत नाही. आणि ज्या वेळेला आपण कुठल्या तरी अधिकाऱ्याच्या समोर जातो तर त्या अधिकाऱ्यांच्याकडनं उत्तरंसुद्धा सरळ मिळत नाहीत सर्वसामान्यांना. त्यामुळं त्याचा फायदा होण्यापेक्षा तोटाच जास्त झालेला आहे ऑनलाईन सुविधेचा.
जे जनताना जे मागते ते सगळं काम पाहिजे, व्हायला पाहिजे तसं आम्हाला पण लागते. म्हणजे पाणी किंवा रस्ते हे सगळं व्यवस्थितपणे व्हायला पाहिजे.
पाण्याचा प्रश्न या ठिकाणी पालकमंत्री आता मुश्रीफ साहेब आहेत आणि विद्यमान खासदार साहेब आहेत, यांच्याकडून सुटेल असं आपल्याला वाटतं का?
आता आम्ही परवाच लेडीजना सगळ्या घेऊन आम्ही मुश्रीफ साहेबांना भेटलो. त्यांनी आम्हाला अभिवाचन दिले की मीच या शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी आणून देणार म्हणून सांगितले आणि मागील कार्यक्रमात पण तिने जाहीरपणेच हे सगळं सांगितले.
आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब हे पुन्हा एकदा होऊ घातलेल्या 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी परत एकदा ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी निवडणूक लढवत आहेत. तरी आपण एक सुज्ञ नागरिक म्हणून आमचं जे हे महायुतीचं सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, ह्या तिघांनी जो मिळून आम्हाला महायुतीचा उमेदवार इथं हातकणंगले लोकसभा मतदारसंघात त्या उमेदवार नाराजगी आहे ती सगळी बाजूला ठेवून फक्त देशाच्या विकासासाठी आम्ही पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवार मग आपले माननीय धैर्यशील मानेसाहेब असू देत किंवा आणि कुणी असू दे, आता त्यांची घोषणा तर झालेलीच आहे. जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला आम्ही नरेंद्रभाई मोदींचे हात बळकट करण्यासाठी इथून आम्ही त्यांना मोठ्या संख्येनं आम्ही मताधिक्य देऊन.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.